सनातन वैदिक विश्व हिंदू धर्म सत्य प्रात्यक्षिक पुनर्जीवन. मी काशी विश्वेश्वर सरस्वती महाराज, कल्की दत्तात्रय मंदिर, शिरूर गोंडनदी पाशवाडी येथून दिनांक आठ आठ एकोणीसशे साठ पासून प्रचार करीत आहे. आपण विश्वक्रांती नवे ज्ञान आपण ऐका, सर्वात सांगत जा. दररोज संध्याकाळी आठ ते पाच, आठ पंधरापर्यंत किंवा जास्त वेळ असते, अवश्य लाभ घेणे. कुरु मे देव सर्व कार्य सर्वदा. ओम शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं ओम विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगनं ओम लक्ष्मीकांतं कमलनयनं योगिध्यानगम्यं वंदे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं. ओम शांत शांत. ही प्रार्थना प्रत्येक हिंदू माणसाने दररोज म्हटलीच पाहिजे, कारण ही प्रार्थना म्हटल्यानंतर याच्यामध्ये सगळे तेहतीस कोटी देव, रिद्धी सिद्धी, ऐश्वर, संपत्ती आणि सगळ्या गोष्टी आहेत. पालन पोषण, नंतर संरक्षण, सगळे हा परमात्मा करणार आहे. म्हणून हा म्हणून ही प्रार्थना अत्यंत महत्त्वाची आहे. प्रत्येक हिंदू माणसाने ही प्रार्थना म्हटली पाहिजे. इतर धर्माच्या लोकांना पण ही प्रार्थनेचा अधिकार आहे, ते करू शकतात. आज आपण प्रवचन ठेवणार ठेवलेलं आहे, त्या विषय आहे हृदय, मानव वजन आणि सोमरस. आता याच्याबद्दल आपण थोडं पाहू, सुरू करू, मग पाहू काय करायचं ते. हिरण्यस्तूप अंगिरस ऋषी पवमान सोमा देवता गाय छणषडा स्वरा. ओम सनत सोम जेशीच पवमान मैस्रवः अथना वस्य सकृधीम. महान अन्नरूप प्रवाही सोमा, देवांचे स्वागत कर, जंतूवर विजय मिळव, त्यानंतर आम्हाला भरपूर अन्न दे, भरपूर संपत्ती दे. म्हणजे आपल्याला जर समजा अन्न पाणी भरपूर पाहिजे असेल तर सोमरस प्यायल्याशिवाय शरीरात ते प्रकट होत नाही. देवांचे स्वागत करायचं असेल, सर्व देव प्रसन्न करायचं, सोमरसात ते प्रसन्न होऊ शकत नाही. जंतूवर विजय मिळायचा, जंतू रोगराई कोरोना सगळे असतील, या सगळ्यांना हटवण्याकरता सोमरस पिणे आवश्यक आहे. त्यानंतर आम्हाला भरपूर अन्न दे व संपू भरपूर संपत्ती, पैसा आड काय पुरत नाही. मग त्याच्याकरता एकच रामबाण उपाय आहे, खिचडी खा, फराळ खा, ते करायचं नाही.
फळं खायचं, दूध प्यायचं, सोमरस, ऊसाचा रस, फळांचा रस, नंतर नारळाचं पाणी, ह्याला हे सगळं मिळून सोमरस आहे. हा सोमरस प्यायल्यानंतर आपल्याला भरपूर संपत्ती, पैसा, अडका मिळतो. याचं कारण असं, या सोमरसामध्ये लक्ष्मीचा अंश आहे, महाविष्णूचा अंश आहे, गणपती, ब्रह्मदेव, विष्णू, शंकर, शंकर झाल्यानंतर इंद्र, दत्त आणि विश्वरूप या सगळ्याचा अंश या सोमरसामध्ये आहे. आणि ते सगळे अंश आपल्या शरीरात प्रगट झाले पाहिजेत, तेव्हा आपण श्रीमंत होणार, तसे होणारच नाही. तुम्ही बारा हजार वर्ष जरी तपश्चर्या केली आणि सोमरस जर पेला नाही तर तुम्हाला कुठलीही सिद्धी, ऐश्वर प्राप्त होणार नाही. जर तुम्ही एकाच दिवस सोमरस पेला तर हजारो वर्षाचं पुण्य प्राप्त होऊन तुम्हाला सोमरस प्राप्ती मिळणार, प्राप्ती होते, ऐश्वर संपत्ती प्राप्ती होते. तेव्हा आपला जो आजचा विषय आहे तिकडे वळू. हृदय, मानवाचे वजन आणि सोमरस. मानवाच्या शरीरात अडीचशे ग्रॅम ते साडेतीनशे ते साडेतीनशे ग्रॅम म्हणजे वजनाचे हृदय असते. आपले हृदय जे आहे ना त्याचं वजन आहे अडीचशे ग्रॅम ते साडेतीनशे ग्रॅम, पण ते सगळ्यांचं सारखं नाही, कमी जास्त असतात. आपण गणिताने पाहू. दीडशे किलो वजनामध्ये जर असेल तर साडेतीनशे ग्रॅम तुमच्या हृदयाचं वजन आहे असं आपण आता गृहीत धरलेलं आहे. तर तुमचं समजा साठ किलो वजन आहे तर तुम्हाला दोनशे दहा ग्रॅमचं हृदय, आणि ह्या दोहा दहा दोनशे ग्रॅमचं हृदय म्हणजे तुमचं शरीर आणि हृदय हे सोमरस प्यायल्यामुळं समतोल झालेला आहे. त्यामुळं तुमचा जो कार्डिओग्राम निघणार आहे छातीचा, हृदयाचा, तो अगदी पॉझिटिव्ह निघून सहा एम एम ते दहा एम एम निघतो. त्याचप्रमाणे वजन उत्तम आहे. जर समजा दीडशे किलोग्राममध्ये साडेतीनशे ग्रॅम आहे आणि तुमचं का तुमचं समजा वजन चाळीस किलो आहे तर तुमचं हृदय ब्याण्णव ग्रॅमचे आहे. आणि हे ब्रॅम ब्याण्णव ग्रॅमचे म्हणजे तुमची शरीराची वाढ, शरीराचं आकारमान, शरीराचं वजन हे अगदी समतोल आहे. परंतु हे समतोल राहण्याकरता व्हॅनेडियम व्हॅनेडियम रुपेरी रंगाचा पांढरा धातू जो आहे तो हृदयामध्ये भरपूर पाहिजे, तेव्हा आपलं हृदय समतोल कार्य करतंय. हृदयाचं वजन आणि नंतर आपलं शरीराचं वजन हे दोन्ही समतोल ठेवण्याचं काम व्हॅनेडियम रुपे रंगाचा पांढरा धातू करतो. तो आलूबखर, सम सफरचंद आणि सोमरस याच्यामधून मिळतो.
तो जर आपल्या शरीरात समतोल झाला तर आपलं शरीर हे अगदी पद्धतशीर कार्य करते. हृदय ठोके पडतात, आपले नाडी ठोके साठ ते बहात्तर पडतात, कमी जास्त होत नाही. हा याचा महत्त्वाचा मुद्दा आहे. जर समजा तुमचं वजन एवढा उत्तम आहे, परंतु दीडशे किलोग्रामात जर तुमचं साडेतीनशे ग्राम हृदय असन आणि साठ किलो वजन आहे तुमचं, परंतु या ठिकाणी तुमचं हृदयाचं वजन समजा दोनशे दहा ग्रॅम यायला पाहिजे, ते अडीचशे ग्रॅम आहे. म्हणजे तुमचं हृदय आणि तुमचं शरीराचे जे वजन आहे याच्यामध्ये फरक पडलेला आहे. तेव्हा हृदय धडधड करणे, भीती वाटणे, हृदयाला ताण पडणे, शरीरावर ताण येणे किंवा शरीरात आळस घुसणे असे अनेक प्रकारचे आजार निदान डॉक्टर करतात. त्याचं कारण असं आहे की तुमच्या हृदयाचं संतुलन, शरीरात संतुलन पूर्वी होतं तसं आता समतोल राहिलेलं नाही. त्यामुळं तुमची बुद्धी, आधिदैविक, भौतिक, आध्यात्मिक सर्व सुख आता इथं धुळीला मिळाले आहेत. आणि जेव्हा तुमचं सर तुमचा हृदय तुमचं दीडशे ग्रामला साडेतीनशे ग्राम हृदयाचं वजन आहे, तर चाळीस ग्रॅमला ते दोनशे दहा, चाळीस ग्रॅमला जर ते समजा साठ ग्रॅमला जर ते दोनशे दहा येत असेल तर ते न येताना जर तुमचं हृदय जर समजा अडीचशे ग्रॅम आहे तर तुमच्या शरीराचं आणि हृदयाचं संतुलन बिघडलेलं आहे. त्यामुळं तुमच्या शरीरामध्ये नको तेवढे आजार होणार, ते बरे करता येणार नाही. याचं कारण असं आहे की आपल्या हृदयाचे छंद आणि स्वर आहेत. गायत्री छंद, उष्णिक छंद, नंतर अनुष्टुप छंद, बृहती छंद, पंक्ती छंद, त्रिष्टुप छंद, दैवस्वर, जगती छंद, हे सात स्वर आहेत. हे साती स्वर जेव्हा आपलं हृदय आणि वजन शरीरात समान असेल तेव्हा कार्डिगाम समतोल येतात. जर यांच्यात बदल झाला तर कार्डिगाम व्यवस्थित येत नाही. हृदयामध्ये जे काही म्हणजे उष्णगाची छंद, हे छंद चांगले उमटत नाहीत, त्यामुळं कार्डिगाम चांगला निघत नाही आणि आपलं सुख समाधान मिळत नाही, मन एकाग्र होत नाही, मन पळतं, घाबरेपणा येतो, अभ्यासात लक्ष लागत नाही. किंवा आपण तर ते आपण म्हणतो मला मला अभ्यासात लक्ष लागत नाही, नोकरी लक्ष लागत नाही, कामाला बरं वाटत नाही. का? तर तुमचं हृदय जे आहे ते दीडशे, ते आता साडे ते दीडशेला साडेतीनशे ग्रॅम आहे आणि तुमचं वजन साठ आहे. तेव्हा जर समजा ते तीनशे ग्रॅम आलं, ते दोनशे ग्रॅम यायला पाहिजे. तेव्हा तुमचं शरीराचं संतुलन, धार्मिक संतुलन, उष्णिक छंद आणि स्वर हे सगळं संतुलन बिघडलेलं इथं.
त्यामुळं तुम्हाला सुख शांती मिळणार नाही. काय लाग जरी मी डॉक्टरने औषध दिलं तरी तुम्हाला भीती वाटत होती. याचं कारण जेव्हा डॉक्टर तुम्हाला तुमचं हृदयाचं आणि शरीराचं संतुलन समतोल करीन तेव्हा तुम्हाला संपूर्ण शंभर टक्के गुण येईल, तसा येऊ शकत नाही. नाही तर काय दुःख दुःख, काय आजारी, काय शांती नाही. कारण सोमरस पिणे आवश्यक आहे, तर लक्षात ठेवायचं. पुढं पाहायला सांगतो. जर समजा आपला आता समजा तुमचं साठ ग्रॅम वजन आहे आणि तुमचा अडीचशे ग्रॅम तुमचं हृदयाचं वजन झालं तर हृदय थोडंसं मोठं झालेलं आहे आणि शरीराचं वजन तेव्हा आणि कमकुवत झालेलं आहे, त्यामुळे दोघांचं संतुलन बिघडलेलं आहे. त्यामुळं तुमचा कार्डिओग्राम वाकडा तिकडा आधी कुणी निघणार. जर तुमचं आहार चांगला नसेल, जर तुमच्या आहाराचं नियमितपणा नसेल, जेवण तुमचं मागं पुढं होत असेल तर ह्या हृदयाचं वजन आणि शरीराचं वजनामध्ये फरक होतो. आता तुम्हाला दररोज बा एक वाजता जेवण्याची सवय आहे आणि तुम्ही आजबाजू एक वाजता जेवला, उद्या तीन वाजता जेवण केलं तुम्ही, तेव्हा तुमच्या शरीरातलं परिस्थिती अशी आहे की आज तुम्हाला दीडशेमध्ये साडेतीनशे होतं, तुमचं साठ किलो आहे, तेव्हा तुमचं बारा वाजता जेवता तेव्हा दोनशे ग्रॅम हृदय काम करत होतं. परंतु तुम्ही तीन वाजता जेवला तेव्हा तुमचं हृदय दोनशे तुमचं हृदय दोनशे दहाच आहे, पण वजन तुमचं चाळीस झालेलं आहे. तेव्हा हे संतुलन बिघडलं, म्हणजे दोन तीन किलो वजन कमी झालं, हृदय आणि वजन आणि शरीरातलं असंतुलन बिघडतं. आणि मग धडधड करणे, भीती वाटणे, कोणतरी करणी केली, जादू केली, याच्यात तुमचं आयुष्य चाललं. तोडगे करतायत, असं तोडगे केलं असं होईल रे, तसं तोडगे केलं असं काही होत नाही. लक्षात ठेवा, तुमच्या हृदयातले कार्डिओग्राम जेव्हा पॉझिटिव्ह होतील तेव्हा तुम्हाला शंभर टक्के गुण येईल, तसं येणार नाही. तुम्हाला पैसा पुरवणं येत नाही तेव्हा तुमचं हे तीन नंबरचं कार्डिओग्राम जे ते बरोबर पॉझिटिव्ह सहा ते दहा एम एम आलं पाहिजे. हृदय आणि शरीराचं वजन समतोल पाहिजे. तुमच्या हातात कायम पैसा येत राहील, त्याच्याकरता इथं पोच घर, याचं दार पोच, त्याचा अमुकान तोडगे ताडगे काही होणार नाही. ह्या तोडगे ताडगे म्हणजे सगळे बोगस आहेत, फेकून द्या. या तोडगे ताडगे म्हणजे अंधश्रद्धा आहेत, हे डोक्यातून काढून टाका. आणि आपल्या हृदयाचा कार्डिओग्राम कसा चाललाय हे पग पहिलं पाहता तुमचा खरा विकास होईल. आजे पणजे असे कोंबड्या बकऱ्या कापू कापू मेले, कोणाला सुख शांती मिळाली नाही.
तुम्हाला जर सुखशांतीच पाहिजे असेल तर दरवर्षी आपला कार्डिओग्राम तपासून पाहायचा, हृदयाचं वजन आणि कार्डिओग्रामचं वजन, हृदयाचं वजन आणि हृदयाचं वजन आणि आपलं वजन, नंतर आपला कार्डिओग्राम, हे तीन गोष्टी समतोल आल्या का? आल्या. मग आपल्याला काय भीती नाही, वर्षभर आपल्याला सुखशांती मिळेल. शनी मंगळ राहू केतू चालणार नाही, कुठला ग्रह आपला त्रास देणार नाही. मग आता याच्यामध्ये त्याच्यामध्ये तुम्हाला आला शनी, आला मंगळ, आला गुरु, आला अमुक, अरे सगळं आयुष्य गेलं बाबा हो, ओरडू ओरडू गेलं. आणि काय प्रयोग त्याचा त्याचा विधी करता करता मी गेलो लाखो रुपयाला, इतकी परिस्थिती वाईट आहे. सांगायचं कारण असं आहे की तुमचं दीडशे किलोला साडेतीनशे किलो ग्रॅ साडेतीनशे ग्रॅम हृदय आहे आणि साठ किलोला दोनशे दहा ग्रॅम हृदय आहे. असं संतुलन जेव्हा समतोल असन, कार्डिओग्राम जेव्हा पॉझिटिव्ह असन, तेव्हा तुम्हाला शनी येणार नाही, मंगळ येणार नाही, बुध येणार नाही, भूत येणार नाही, चेटूक येणार नाही, जादू येणार नाही, करणी येणार नाही, वेड लागणार नाही, मेंदू सरळ राहील आणि संतुलन बिघडायचं नाही म्हणून तुम्ही नीट होणार. पण जेव्हा तुमचं वजन जर समजा साठ किलो आहे, तिथं दोनशे दहा ग्रॅमचं हृदय पाहिजे, ते झालं तुमचं तीनशे ग्रॅम आणि ते वजन शाळा शाळा साठ किलो, म्हणजे आपलं संतुलन या ठिकाणी बिघडलेलं आहे. कार्य कार्यक्रम व्यवस्थित कार्य कार्डिओग्राम व्यवस्थित येत नाही, नाडी ठोके जास्त पडलेले आहेत, शरीरामध्ये अनेक प्रकारचे विचार येत आहेत. मग आला शनी, आला मंगळ, आला गुरु, या सगळ्या ग्रहांचे बाहेरचे जे वाईट परिणाम आहेत ते तुमच्या शरीरावर परिणाम करतात. हे कार्डिओग्राम सुधरा पहिले, तेव्हा तुम्ही जग सुखी होईल, तसं होणार नाही. जगाला एक नंबरवर सुखी व्हायचं असेल ना तर कार्डिओग्रामवर विश्वास ठेवा आणि त्याप्रमाणे वागा, तेव्हा तुम्ही सुख सुख शांती मिळवता, बुद्धी वाढन, आधी दैविक, आधी भौतिक, आधी आध्यात्मिक आणि विज्ञान, हे सगळ्या चारी बाजून तुमची प्रगती होईल, तशी होणार नाही. सांगायचा मुद्दा असा आहे. आणि त्यासाठी तुम्हाला रोज सुसंगत ठेवणे आवश्यक आहे. आता समजा एक कोंबडी, एक कोंबडी कोंबडीचं उदाहरण घेऊ, तिचं वजन आहे दोन किलो. आता आपल्या हृदय तपासता या माणसं सगळ्या लवकर तपासता येणार नाही, पण कोंबडीचं हृदय, कोंबडी पहिले वजन केलं तर ती भरली ती भरली दोन किलो, नंतर ती कोंबडी मरून पडली, तेव्हा त्या दोन किलोचं वजन असताना तिचं हृदय चार साडेचार ग्राम होतं. पण ती जेव्हा मरून पडली तेव्हा तिचं हृदय साडेचार ग्रॅम असून तिचं वजन दीड किलो झालं. म्हणजे हिला कुठं तर रोग येऊन ती मेली.
जर समजा तुझं कोंबडीचं वजन दोन किलो आहे आणि हृदय जर समजा दीडच किलो आहे, दीडच ग्रॅम आहे, दोनच ग्रॅम झालं तर झटके येऊन मरतात कोंबड्या, झटक्या येऊन मरतात, प्राणी मरतात, सगळ्या प्राण्यांना असा रोग होतो. याच्याकरता संशोधन होणे अत्यंत आवश्यक आहे. अजून डॉक्टर जगातल्या तज्ज्ञांनी संशोधन करायचं. मग याच्याकरता उपाय काय? रक्तगटाप्रमाणे वेदमंत्र म्हणणे, म्हणजे छंद आणि स्वर प्रगट केले तर मग समजा ये बिला गायत्री छंद षडजा स्वर, ओ रक्तगटाला अनुष्टुप छंद गांधार स्वर, ये रक्तगटाला बृहती छंद मांधांता स्वर, बी रक्तगटाला पंक्ती छंद आणि पंचम स्वर. हे तुम्हाला कळणार नाही. मग ब्राह्मणाकडे जाऊन जे वेदांताचार्य उच्च कोटीचे ब्राह्मण आहेत त्यांना भेटून तुम्ही या पद्धतीने वेदांताचार्य असतील त्यांच्याकडून तुम्ही हे सर्व सर्व ज्ञान मिळवू शकता, त्यांच्याकडून अभिषेक करून घेऊ शकता. आपल्या शरीराचं वजन, हृदयाचं आणि शरीराचं समतोलपणा करू शकता धार्मिक धार्मिक दृष्टी. रक्तगटाप्रमाणे मंत्र म्हणा तुम्ही स्वतः किंवा ब्राह्मणाकडून अभिषेक करून ते मिळवू शकता. अशी पद्धत आहे. दुसरा मुद्दा असा आहे दुसरा मुद्दा असा आहे की समजा हा सोम, आता याच्यामध्ये आपण आता सोमरस पिणार, मग आपला सोमरस पिणार आपण म्हणजे ऊसाचा रस, नारळाचं पाणी, फळांचा रस, हे पिल्यानंतर, सतत पिल्यानंतर किंवा रोज एक फळ खाल्ल्यानंतर आपल्या हृदयाचा आकार आणि शरीराचं वजन हे समतोल राहतं. त्यामुळं आपली बुद्धी तल्लख राहते. आपण आठ तास त्यामध्ये चोवीस तास बारा तास काम करू शकतो. ज्यावेळेस तुमचं हृदय कमकुवत असेल, शरीराचं आणि शरीराचं आणि हृदयाचं तुमचं जर समजा हा संतुलनपणा झाला असेल तर तुम्ही चार तास काम केले का झोपले, दोन तास काम केले का झोपले, थोडे फिरायला लागले का आला थकवा, चालायला लागले का आला थकवा, कारण तुमचं इथं संतुलन बिघडलेलं आहे. हे संतुलन जे आहे ते समतोल करायला पाहिजे तुम्ही. जेव्हा हे संतुलन समतोल होईल तेव्हा तुम्हाला हे सुख मिळेल. मग आता आपण धार्मिक उपचार सांगितला तर मग डॉक्टर उपचार करायला पाहिजेत. डॉक्टर उपचार करायचे म्हणजे डॉक्टरने सलाईन लावलं, अरे याला म्हणजे बारा सलाईन लावलं राव, काय डॉक्टर एवढं सलाईन कुठं लावत असतात का, याला काय झाले? अहो हृदय आणि शरीर हे दोघांचं वजन समतोल होण्याकरता डॉक्टरांनी तुम्हाला बारा सलाईन लावली आणि याला याचं हृदय होतं, हृदय आणि शरीर याला दोन सलाईनामध्ये काम आलं. कारण का तुमच्या शरीरातले घटक एकमेकांच्या विरुद्ध गेलेले आहेत.
मग तुमचा याला पुरावा काय? नाडी ठोके डॉक्टर पाहणार, हृदय ठोके मोजणार. दुसरा मुद्दा डॉक्टर पाहणार, मग आपण पाहणार की मग तुमचे कार्डिगाम काढा. मग कार्डिगाम काढा, आपण हृदयाचा ई सी जी काढा. तर आपले पहिल्या सुरुवातीला ज्यावेळा आपण आजार होतो तेव्हा आपला कार्डिगाम वाकडा तिकडा वाकडा तिकडा एकमेकात दात्र्या गुत्र्या निघाला. मग जेव्हा डॉक्टरने उपचार केला किंवा आपण धार्मिक उपचार केला तो आपला कार्डिगाम एकदम पॉझिटिव्ह सुटसुटीत निघाला, फाउंडेशन व्यवस्थित आलेलं आहे, म्हणजे आपली भीती गेलेली आहे. आपला शनी मंगळ राहू केतू कुठले ग्रह छेडीत नाहीत, आपल्या कुठे जादूटोणा करणे येत नाही. या दृष्टीने आपण सुखी आणि स्वरूपा सुखी आहोत. या दृष्टीने आपण दरवर्षी हे करायला पाहिजे. आता हे प्राणी आहे, कोंबडी आहे, उदाहरणार्थ तिचं हृदय मोजून पाहता येत, जिवंतपणे कोंबडी हृदय पाहता येत नाही, पण तिचं शरीर तिचं शरीर आहे ते मेल्यानंतर हृदय किती ग्रॅम होतं, तिचं वजन किती होतं हे पाहता येत. समजा कोंबडीचं वजन समजा दोन किलो आहे तर हृदय आहे चार साडेचार ग्रॅम, आणि कोंबडीचं वजन समजा पा तीन किलो आहे, हृदय समजा तीन ते चार ते साडेचार ग्रॅम आहे. हे इथं आज संतुलन पाय झाला, त्यामुळे कोंबडी फटफट करून मेली. फटफडून कोंबड्या मेल्या, कोंबड्या रोग आला. तेव्हा डॉक्टरला मी म्हटलं, डॉक्टर साहेब मला यांचं हृदय सांगा, यांचं वजन सांगा. मग डॉक्टरांनी सांगितलं, या कोंबडीचं हृदय ना चार ग्रॅम आहे आणि हिचं वजन ना दीड ग्रॅम झाले, हिचं व हृदय चार ग्रॅम आहे, हिचं वजन ना साडेचार ग्रॅम झाले. म्हणजे <laughs> यांचं संतुलन बिघडलेलं आहे. दोन किलोला चारच ग्रॅम हृदयात पाहिजे, त्यामुळे वाढले. गुरांचे गुरांचे डॉक्टर, गुरांचे आजार अशाच पद्धतीने होतात. एकदा गुरांना अँथ्रेक्स अँथ्रेक्स नावाचा रोग झाला, तोच रोग माणसांना पण झाला. तेव्हा सकाळी माझ्या घरी डॉक्टरने, महाराज काय तू उपास सांगा बुवा, सत्य घटना आहे. मी म्हटलं काय नाही, ते गुरांची जी इंजेक्शन आहेत ना तीच माणसांना द्यायची. त्यांचे हृदय गुरासारखे बनल्यात, त्या गुरासारखे त्याला रोग झालेत, त्यांचं हृदय आणि शरीराचं वजन बघा, ते पाहिलं तपासून तर फरक आढळला. मग तीच इंजेक्शन गुरांची दिली, माणसं नीट झाली, मेली नाहीत. याचं कारण आहे की तुम्हाला ज्या पद्धतीचा रोग होईल त्याच पद्धतीचे काय असेल माणसाला इंजेक्शन द्यावं लागतील. गुरांचा रोग माणसाला आला तर माणसाला गुरांचं इंजेक्शन, माणसाला रोग जर गुरांना गेला तर गुरां माणसाचे इंजेक्शन गुरांना द्यावं लागतील. कारण हृदय आणि त्याचे शरीर वजन हे संतुलन राखण्याकरता हे अतिशय कसोटीचं काम आहे. आता आमच्याकडे मशीन नाही, थोड्याफार मशीन पाहतो आम्ही. जेव्हा पुढे योग येईल तेव्हा आम्ही मोठी मशीन घेऊन मानवाचं हृदय, मानवाचा मेंदू, नंतर हृदय आणि मानव शरीराचं वजन हे तीन तिन्ही गोष्टी समतोल पाहिजेत, असं असे जे संशोधन चालू आहे. आणि याच्याकरता आपल्याला कार्डिगामची गरज आहे, मेंदूच्या ई सी जीची गरज आहे आणि आपल्या शरीराच्या वजनाची गरज आहे, रक्तगटाची गरज आहे. हे चार पाच भाग जेव्हा आपण चांगले तपासून पाहू तेव्हा तुम्हाला शंभर टक्के चांगला तज्ज्ञ डॉक्टर गुण देऊ शकतो. आता एखादा माणूस पाच पाचा मरतो, त्याचं हृदय जर समजा हृदय दोनशे ग्रॅम दहा ग्रॅम आहे, वजन आहे वजन आहे दीड शंभर ग्रॅम किलो, तर त्याचं हृदय आणि वजनाचा फरक पडलेला आहे आणि तो मेला. कारण हृदय जड झाल्यामुळे हृदय काम करू शकत नाही, एवढं तोल सांभाळू शकत नाही, हा महत्त्वाचा मुद्दा. मग ह्या माणसाला गेल्यानंतर ह्या माणसाला जिवंत करता येईल का नाही हा प्रश्न पण झाला. एका डॉक्टरांनी काय केलं की त्याला प्राणवायू द्यायला सुरुवात, ऑक्सिजन द्यायला सुरुवात केली. गेला होता माणूस, पण ऑक्सिजन द्यायला सुरुवात झाल्यानंतर शिरामध्ये शिरा फुगल्या आणि हृदय आणि सलाईन दिलं. नंतर हृदयाचा आकार त्या माणसाच्या वजनाबरोबर आल्याबरोबर तो मेलेला माणूससुद्धा डॉक्टरने जिवंत केला. इतकी ताकद आहे, विज्ञानसुद्धा इतकी ताकद त्याच्यामध्ये आहे. त्याच्याकरता आपलं हृदयाचं मेंदूचा आकार, मेंदूची घटना, हृदयाची घटना आणि वजनाची घटना तिन्ही बरोबर पाहिजेत. तेव्हा तुमच्या तुमच्या घरामध्ये कोणी वेळ जन्माला येणार नाही, चांगली संतती निर्माण होईल. आणि हा जो रोग सांगितला तुम्हाला गुरांना येणार तसाच माणसांना येतो, कारण याच्यामध्ये संतुलन बिघडलेलं आहे, ते सांभाळलं पाहिजे. रोजच इंजेक्शन, रोज औषध का, तर आपल्या शरीराचे घटक त्याच्याकरता गोळ्या खावं लागतात, खरं मुद्दा असं आहे. मग त्यामुळे आपलं शरीर आणि वजन समतोल राहतं. त्या गोळ्यांचं खरं लक्ष असं आहे. पाचशे पावरची गोळी दिली तर तुमचं हृदय आणि शरीर हे दोन्ही समतोल झाल्यानंतर हातापायाला गोळे यायचे बंद होतात, डोकं दुखायचं बंद होतं, समा समाधान मिळतं. अशी गोष्टी याच्यात अनुभवाची आहेत. त्याचप्रमाणे मग तुम्हाला समजा तर सोमरस प्यायला तुम्ही सोमरस प्यायला तर अडीच पाचशे पावरची गोळी आहे ना, त्या पाचशे पावरची गोळी मिळवण्याकरता सोमरस जवळजवळ तुम्हाला शंभर लिटर प्यावं लागणार आहे. शंभर लिटर, एक शंभर शंभर लिटर इतकं जेव्हा तुम्ही सोमरस पिताल तेव्हा पाचशे पावर इतकी गोळी तयार होईल, इतकं प्रमाण कमी जास्त आहे. म्हणून तुम्हाला याच्याकरता दररोज फळ खाल्लं पाहिजे, म्हणजे मग तुम्हाला सुद्धा पाचशे पावरच्या गोळी इतकी ताकद आम सोमरसातून मिळू शकते. झटपट कपभर सोमरस प्यायला आला गुण असं नाही होत. त्याचं कारण आहे की औषधाचं प्रमाण जे आहे, आता समजा मोडाच्या मटकीपासून काय औषध तयार केलं, ते समजा ते समजा दीडशे शंभर ग्रॅमचं औषध शंभर पावरचं आहे, तर शंभर पावरचं औषध मटकीतून तयार करण्याकरता कमीत कमी दहा दहा ते पंधरा किलो मटकी लागते. मग त्या दहा ते पंधरा किलोच्या मटकीतून तिचे जे मुख्य घटक आहे ते पाण्यातून शोधून शंभर ग्रॅममध्ये गोळीत बसवले आहेत.
मग आता तुम्हाला सांगितलं बा ते शंभर रुपयावरची गो-, गे-, गोळी घ्या किंवा बरं वाटेल, पण त्या गोळीची किंमत शंभर समजा दहा म-, किलो मटकी आहे, ती झाली जवळजवळ हजार दोन हजार रुपयाची. मग ही गोळी तुम्हाला देण्याकरता तीन हजाराला बसली. अशा दिवशी इतकं अवघड शास्त्र आहे. तर तुम्ही जर विचार केला बुवा आपण हे खा घेतोय, औषध घेतोय, त्याचबरोबर आपण सोमरस पण प्याला पाहिजे, डॉक्टरचा सतत सल्ला घेतला पाहिजे, मेंदूचा ई जी, हृदयाचा ई सी जी आणि आपलं शरीराचं वजन आणि उंची हे स चारही गोष्टी समतोल पाहिजेत, तेव्हा तुम्हाला शंभर टक्के सुख समाधान मिळेल. तसं सुख समाधान कधी मिळणार नाही. याच्याकरता तुम्हाला फार मोठ्या हॉस्पिटलमध्ये तज्ज्ञ डॉक्टरांकडं सल्ला घ्यावा लागणार आहे. आणि याच्याकरता तुम्हाला दरवर्षी आपलं तपासून पाहायचं, कार्डिओग्राम बरोबर आहे का, हां पॉझिटिव्ह व्यवस्थित आहे, काय भीती नाही, सत्तर ऐंशी टक्के कार्डिओग्राम भीती नाही. आणि तोच कार्डिओग्राम जर तुमचा निगेटिव्ह होत असेल आधी कोणी, तर त्याच्याकरता एक तर सोमरस भरपूर पेत चला, नाही तर मग डॉक्टरचं औषध घेत चला, म्हणजे तुमचं शरीर समतोल राहील. आणि तुम्हाला जर तुमचं आयुष्य चाळीस वर्षाचं आहे ना, या पद्धतीने ते शंभर वर्ष होऊ शकतं. शंभर वर्ष. माझ्याकडे काही लोक असे आहेत, त्यांना भविष्य सांग बघ सांगितलं भविष्य तुम्ही चाळीस वर्षात मारणार, तुम्ही पन्नास वर्षात मारणार. तीच लोक माझ्याकडे आहेत आज सत्तर ऐंशी वर्षामध्ये. का ते सोमरस पितात, फळांचा रस खातात, दरवर्षी डॉक्टरकडे जाऊन आपलं कार्डिओग्राम तपासतात, त्यामुळं त्यांचं आयुष्य सुरक्षित आहे, धोका अजिबात होत नाही. तुम्ही कशाने मरणार आहात, तुम्हाला धोका का होणार आहे? तुम्ही दरवर्षी कार्डिओग्राम काढून डॉक्टर दाखवलं पाहिजे किंवा आमचा सोमरसाचा परिणाम तपासला पाहिजे. आमचा आध्यात्मिक हॉस्पिटल या नावाची एक संस्था आम्ही चालू केलेली आहे. विश्व धर्म ला बोर्ड महाविद्यापीठ आहे, संशोधन करायचं. नंतर विश्वक्रांती नवे ज्ञान हे तुमच्यापुढे आम्ही मांडतोय. आमच्या ज्ञानावर तुम्ही पण संशोधन करा आणि समाजाला सुख शांती मिळवून द्या. ओम श्री रामलिंग महाराज की जय. घोड नदी गंगा मैया की जय. ओम सहस्र शीर्षा सहस्राक्षरपात स्मृत्या दशांगुलम स्वयंभू विश्वराजा श्री अमृत मंथनेश्वर कल्कीदत्त महाराज की जय. स्वयंभू महापंचसागरेश्वरी माता की जय. पाचवे महाशक्तिपीठ की जय. शनीश्वर महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. हरिओम दत्त.